नमस्कार मंडळी,
नमस्कार. या वडापाव
आम्ही कुठे आलोय आज बघा.
समजला असेलच कुठे आला, आणि दीदी सुद्धा आलेली आहे. <laughs> पण आज आमचा मेन माणूस नाहीये इथे, म्हणजे ओवी नाहीये. ओवी गेलाय तिच्या काका आणि काकूंकडे, म्हणजे चाची चाचूंकडे राहिला, कारण का आता सुट्ट्या पडल्यात मुलांना, तर ती दोन तीन दिवस तिकडे गेले. तर ती ओवी गेली बाहेर, तर मग दीदी सुद्धा आली इकडे. दीदी आली इकडे तर मी पण येणार. तर आता येताना आम्ही वडापाव घेऊन आलो गरम गरम. चार वाजता चालू आहे, म्हणजे चहा आणि वडापाव खाऊ. आणि माझ्या नवऱ्याची ड्युटी आहे सोळा तास, त्यामुळे काय प्रीत जाणार कामाला, म्हणून मी इकडे आलो. Okay, thank you. तर वडापाव खातो या, गरम गरम वडापाव खायला.
ओके.
अरे वा, एवढ्या हे किती किलो आहेत?
हे बघ किती पाच किलो होती द्या.
बापरे. मावशीने आम्हाला शेंगा पाठवल्यात खोपोलीवरून.
मामा आणि मावशी घेऊन आलती. तुला दोघी हा घरचे आहेत.
घरच्या आहेत ना? घरच्या.
किती वजन आणायला लागलं असेल गाडीवर पण?
हम्म चार पाच किलो असतील ना वालाच्या.
गाडीला बांधून आणल्या. हम्म, पाच किलो असते. एक किलो केवढीशे येतात.
हा, thank you मावशी, मंडळ आभारी आहे. गॉट रेडी तिकडे बघ.
आई, आई.
हो माय, <laughs> अरे शेतावर चाललोय हो, पण हिची तयारी बघ किती.
आपल्याला अरे तो घालून आला तोच घालणार ना, दुसरा कुठं मी नवीन काढतो बसू. तर तू बोली तयार हो, मग आम्ही तयार हो.
नाही तर सांगा.
अरे मी ह्यांना बोललो की शेतावर जाऊ चल, आलोय तर संध्याकाळच झालंय, तर लगेच रेडी, सगळ्या लगेच रेडी. प्रीत येतोयस तू?
मी नाही.
गाडी नाही, गाडी नाही, नाही बरोबर गाडी नाही.
नको नको, आज त्याची पोरगी नाही बरोबर ना, मग तो कसा येईल, तो दुःखी आहे.
ते प्रीत गाडी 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 नाही नाही गाडी नाही.
<laughs> ओवी नाही तर उद्या येईल ओवी. पुन्हा एकदा आलो हो आईकडे आणि चाललोय शेतावर. या सगळ्यांना घेऊन चाललोय शेतावर. आणि का मला इकडे आल्यानंतर पुढे चालतायत त्या, इकडे आल्यानंतर मला शेतावर यायला आवडतं जरा. आणि हवा सुटले मस्त. मेन म्हणजे आज आम्ही ओवीला खूप जास्त मिस करतोय. तर नेहमी कधी आम्ही शेतावर आलो, दीदी आली तर ओवीला घेऊन येते, पण आज नाही आहे ती, तिच्या काका आणि काकूंसोबत गेले ती बाहेर. तर मुलांना सुट्ट्या पडल्यात ना म्हणून ती गेले. तर ओवीला पण सुट्टी आहे, आता दीदी आली इकडे राहायला. आणि दीदी आली राहायला की मी लगेच येते. पण आज पण तसं पण मी येणारच होते इकडे राहायला आईकडे, कारण की प्रीतची आज सोळा तास ड्युटी आहे. मग घरी तिकडे एकटी राहण्यापेक्षा आई पप्पांकडे येईन बोलू, आणि आले. तर चालते, दम लागलाय आणि हवेचा आवाज येत असेल तुम्हाला. शांत वाटते, अजून सूर्य आहे, गेला नाहीये, मस्त वाटते. पण इकडे अशी जागा आहे, इकडे माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत, त्यामुळे कधी पण मला वेळ मिळाला तर मी इकडे येतेच. दीदीला सुद्धा आवडतं, पण आता कसं ओवीची स्कूल असते त्यामुळे तिला जास्त आईकडे येता येत नाही. मी येते मात्र, जवळ आहे तर. तर चालतोय, थोड्या वेळात पोहोचेन पुलाजवळ.
दीदी फोटो काढतोय. आणि आज आम्ही खऱ्या अर्थाने आज आमची फॅमिली आहे का, आई आणि तिच्या दोन मुली है ना.
अरे एक पण नाही. येस.
खूप दिवसांनी असं आलं, नाही तर नेहमी आमची पोरगी आमच्या सोबत असतेच दीदीची. माझी नाहीये सध्या, टाइम आहे अजून. <laughs> तर दीदीची नाहीये, ती गेले फिरायला. तर आज असं अशी जशी लहान होतो आई जायची पाठीमागे, जंगल आहे जो पाठी दिसतोय ना तिकडे जंगल आहे, लाकडं आणण्यासाठी जायची ती.
लाकडं आहे.
आणि माझी बॉर्डर एवढ्यापर्यंतच ठरलेली असायची की दीदी मला कडीवर घेऊन यायची इथे की आई येईल थांब, येईल थांब, ह्याच्या पुढे मला जाऊ नये, त्याच्या पुढे जंगल आहे. तर ही माझी बॉर्डर होती, इथेच येऊन थांबायची आईची वाट बघत, आई आता येईल आता येईल. म्हणजे कधी येईल, दीदीला नेहमी विचारे कधी येईल आई, आता येईल पाच मिनिटात, तू दहा बोल, दहा अंक बोल इथपर्यंत आई येईल है ना, अशी मला सांगायची ती.
तोपर्यंत बरोबर आहे.
मला थोडं थोडं आठवतंय, अंक मोजायला सांगायची, एक दोन तीन असे बोल, दहा किंवा वीस बोल इथपर्यंत आई येईल, असं आमचं चालायचं. त्यामुळे ही जागा माझ्यासाठी खूप खास आहे. या जागेपासून आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. पण आता जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या ज्या आठवणी आहेत ना त्या थोड्याशा ब्लर होत जातात है ना, थोडासा ब्लर म्हणजे आपल्याला थोडं तेवढं आठवत नाही आपल्याला.
हम्म.
म्हणजे मी किती पाच सहा वर्षाची असेल नाही ना दीदी, छोटी होती, छोटी होते त्यावेळेला.
हम्म. छोटी होतीस तोपर्यंत.
म्हणून मी कधी आले तर मी नेहमी इकडे येतेच येते, मला आवडतं मेन म्हणजे इकडे यायला. तर कधी पाठीमागं सगळं शेती आहे, म्हणजे जंगल आहे पूर्ण आणि मग समुद्र आहे. कधी हे डेव्हलप होईल काय माहीत नाही, पण आत्ता आहे तर मग कधी वेळ मिळाला तर मी इकडे येते. या दोघींना जबरदस्तीने घेऊन येतो, पण ह्यांना आवडते यायला. आईची फेरी असते पण हां आल्यानंतर जरा हवा वगैरे असते मस्त आणि शांत, कोणाची कटकट नाही, काय नाही काय नाही.
बरं वाटतं. बरं वाटतं, हवा पण बरं वाटतं.
त्यामुळे आम्हा तिघींना सुद्धा इकडे यायला आवडतं. आणि आता आमच्या आम्ही येतो तर आमची आमचं बघून ओवी सुद्धा येते, तिला सुद्धा आवड आहे इकडे यायची. तर बरं वाटतं, थोडा वेळ आहोत आणि मी जाऊ आम्ही. आता संध्याकाळ झाली, सूर्य गेलेला आहे. आज आम्ही तिघी पण एकदम चिकटून बसलोय. <laughs> ओवी नाही तर ओवीची बडबड चालूच असते आणि तिच्या पाठी आम्हाला राहावं लागतं, कुठे जाते, इकडे जाते, इकडे जाते असं आहे.
ओवी नाही ना.
पप्पा आणि प्रीत आहेत घरी, आम्ही तिघीच आलेला आहोत आहोत जरा अवतार बघू शकते कसे झाले, रंगात चालत आलो ना तर दम लागला जरा है ना.
आई, आज काय जेवायला?
आज जेवायला आहे पाकडचं कालवण.
अच्छा, मच्छी.
मच्छी.
कुकरमध्ये काय शेंगा?
कुकरमध्ये मावशीने दिलेले शेंगा आणि ह्या तुकड्या तळल्या.
तेच वास येतोय मला. ओके, मच्छी तळलेली आहे.
हा, तो भात आहे.
आणि हे काय? अच्छा,
हे बघ, हा रस पापड बनवला तुझ्या आवडीचा.
मच्छी आणलेली आहे आईनी.
हम्म.
तुकड्या सुद्धा तळल्यात प्रीतसाठी. आणि
भात घातलाय.
भात आहे आणि आपलं हे जे काय करू शकत, शेंगांचा वास येतोय मला कुकरमधून.
शेत ह्या वालाच्या शेंगा आहेत.
आणि इकडे आम्ही आईला आणलेला आहे पपई.
हम्म.
आमच्या झाडावर नुसते पपईच होत आहेत, आम्ही जास्त खात नाही तर आईला आणलेत.
हम्म.
तर कांदा कापते, जेवणाची तयारी चालू, कारण की प्रीतला जायचं आहे कामाला.
हो.
जरा चालून आलो शेतावरून, जरा बरं वाटते, पण पाय दमलेत अक्षरशः. आईने जेवण बनवले सगळं, कालवण आहे आज, जेवू. आणि प्रीतला जायचंय कामाला. प्रीत आता नाईटला जाईल, तो उद्या संध्याकाळी येईल. त्याची सोळा तास ड्युटी आहे, त्यामुळे तो कामाला जाईल. त्यामुळे आता लवकर डब्याची तयारी करतोय सगळं त्याची, असं चालू आहे. दीदी तर जेवणार नाही अशी बोलले, कारण का दीदीचं पोट भरलेलं आहे. आल्यानंतर त्यांनी कलिंगड वगैरे काही ना काही खाल्लंय. मला बाबा रात्रीचं जेवायला लागतं, जेवले नाही तर मला झोप येत नाही. पण दीदी एकदम हेल्थ कॉन्शियस आहे, ती रात्रीची जास्त करून नाही जेवाय. जेवली तर ती सातच्या आधी जेवते, नाही तर नाही जेवत. मला बाबा जेवायला लागतं, काही ना काही खावं लागतं. तर मी जेवते. तिथं वरती गेले, भाऊंचा फोन आलाय, ती बोलते, तर आम्ही जेवू. कारण का प्रीतला जायचे कामाला, त्यामुळं पटापट तयारी चालू आहे आमची. आणि आमचे मिस्टर कुठे आहेत? ॲज युजली एक कामामध्ये बिझी असतो तो नेहमी.
कामामध्ये बिझी आहोत सध्या.
कधी आला की तो त्याचं काम, लॅपटॉप घेतो माझा आणि काम करत बसतो, असं आहे. आज पण तो फिरायला आला नाही, तर नेहमी तो आमच्यासोबत येतो, पण तो बोलला आज जा. आणि आज मीच त्याला बोलले की नको येऊ, कारण का परत त्याला कामाला जायचं आहे. त्याला ठीक आहे तू आराम कर म्हणून तो आराम करते. आणि मेन म्हणजे त्याची मुलगी नाही ना सोबत, नाही तर मग हट्ट केलं असतं, मामा चल सोबत चल सोबत.
हो हो राम.
आज ती नाही तर घर पण एकदम शांत शांत वाटतंय. चला जेवून घेतो आम्ही. शेंगा रेडी आहेत या खायला, वालाच्या शेंगा. सीझन गेला नाही का रे अजून?
आता गावाकडच्या शेंगा मावशीने भेट दिल्यात ना सप्रेम, त्याच्यामुळे
मावशीकडला आहे. मग
हम्म, तर या खायला गरम गरम.
त्यांचा आस्वाद आस्वाद घेऊया आज आपण.
तू खाणार आहेस की नाही?
बघ.
ही सगळं बोलते मी नाही खाणार आणि गुपचूप खाते. ही बोलली जेवणार नव्हती तरी पण जेवली. माहेरी आल्यानंतर दोन घास जरा जास्तच जातात आपले. दीदी आता मी बसले जेवायला आणलं की ताट घेऊन आली, मला बोलते जेवत नाही आणि लगेच जेवायला बसली. आता मी तिला बोललो शेंगा तरी खातेस का?
बास एकच नाही खाल्लं बाबा, उपवास आहे.
<laughs> डाएट वर आहे ती.
हात पुसले मी.
Thank you.
चला आम्ही पण खाते शेंगा.
कामाला.
चला नवऱ्याची बॅग रेडी आहे, back to work. Bye bye.
Bye bye.
ये सावकाश.
अरे परत नाईट चालू झाली तुझी.
<laughs> बाय.
बाय.
आणि आता आलो आम्ही दोघी वरती गप्पा करायला. वाजलेत पावणे बारा वाजायला आलेले आहेत. ओवी नाहीये तर आज दोन बहिणी मस्त गप्पा करणार आहोत. मी तर आंघोळच केली, मला एवढं गरमा होतोय. जरा चालले बाहेर जेवल्यानंतर. आता वरती आहोत. वाजलेत बघा किती, अजून आम्हाला झोप आलीच नाहीये. दोघी गप्पा वगैरे करतो आणि मग थोड्या वेळात जाऊ खाली. तर चला आजचा ब्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.